नमस्कार विद्यार्थी मित्र, आजच्या या भागामध्ये आपण जो प्रश्न M P S C, U P S C आणि त्याचबरोबर वाय सी एम ओ यूच्या विद्यार्थ्यांना आवश्यक आहे, त्यातील एच आय एस म्हणजे history two twenty B A भाग वन चॅप्टर वन इतिहासाचं जे पुस्तक आहे त्यातलं प्रकरण पहिलं ब्रिटिश साम्राज्यवाद आणि भारत या पुस्तकाच्या अंतर्गत एक प्रश्न असा आपल्याला विचारला जातो, कारणे द्या. आणि कारणे द्यामध्ये प्रश्न असा विचारला जातो की nil कामगारांनी उठाव केला कारण का उठाव केला, तर त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं असतं. तर या प्रश्नाचं उत्तर लिहिण्याच्या पूर्वी थोडीशी प्रस्तावना आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की बंगाल प्रांतामध्ये दोन प्रकारचे उद्योग मोठ्या प्रमाणावर जोमात चालायचे. एक निळीचा उद्योग आणि दुसरा रेशीमचा उद्योग. तर अठराव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी लाख एवढं रेशीमचं कापड, म्हणजे एवढ्या रुपयाचं रेशीम कापड हे बंगाल प्रांतातून परदेशात पाठवले जायचं. आणि मग बंगालची संपूर्ण सत्ता ब्रिटिशांनी आपल्या अंमलाखाली आल्यानंतर पद्धतशीरपणे ब्रिटिशांनी या रेशीम उत्पादकांना नाहीसं करण्याचं काम केलेलं आहे. आता बंगाल प्रांतामध्ये रेशीम उद्योग आणि नीळ उद्योग मोठ्या प्रमाणावर चालत होतेच. आता रेशीम उद्योग अशा पद्धतीनं त्यांनी उद्ध्वस्त केला आणि आता राहिलं नीळ उद्योग. तर या नीळ उद्योगामध्ये काम करणाऱ्या जे उद्योग उद्योजक होते किंवा या नीळ कामगारा नीळ उद्योगाच्या उद्योगामध्ये अनेक परकीय युरोपीय लोकांनी आपला पैसा गुंतवलेला होता. आणि हे परकीय युरोपीय लोकांनी आपला पैसा गुंतवलेला असल्यामुळे यांना असं वाटायला लागलं की यातनं आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणावर फायदा मिळावा आणि म्हणून ते भारतीय नीळ कामगारांवर अन्याय करायला लागले. अन्याय एवढ्या मोठ्या प्रमाणावर होत होता, क कधी त्यांना शिक्षा करणे, मारणे, दंड ठोठवणे, कोंडून ठेवणे अशा अनन्वित अत्याचार या नीळ कामगारांवर होऊ लागले.
आता कुठल्याही लोकांची एक अन्याय करण्याची एक सीमा असते, कुठपर्यंत आपण याचा अन्याय सहन करायचा, आणि एकदा का अन्याय पराकोटीला गेला की त्याची परिणती ही बंडामध्ये किंवा उठावामध्ये होते, हे इतिहासानं आपल्याला दाखवून दिलेले. तसंच या नीळ कामगारांवर होणारा हा अन्याय अत्याचार एवढा पराकोटीला गेला की ना इलाजाने या नीळ कामगारांना उठाव करावा लागला. आता एवढी परिणिती या नीळ कामगारांच्या बाबतीमध्ये होत होती, याचं दीनबंधू मित्र नावाचे एक सद्गृहस्थ होते, त्यांनी या नाटकामध्ये एक नाटक लिहिलं. त्या नाटकाचं नाव होतं नीलदर्पण. या नीलदर्पणामध्ये या नीळ कामगारांवर कंपनीच्या या नीळ जे कामगार होते या कामगारांवर उद्योग या उद्योग करणाऱ्या लोकांनी कशा प्रकारचे अनन्वित अत्याचार केलेले आहेत त्याचं त्यामध्ये दर्शन घडवलेलं होतं. आता एवढंच नाही तर या ब्रिटिश काम जी लोकं होती यांना एवढा राग आला की या नीलदर्पण या नाटकाचं भाषांतर एका जेम्स लॉंग नावाच्या व्यक्तीनं इंग्लिशमध्ये केलं आणि त्याचा परिणाम असा झाला की इंग्रजीमध्ये भाषांतर केल्यामुळं जेम्स लॉंग याला मोठ्या प्रमाणावर दंड आणि कैदीची शिक्षा ठोठवण्यात आली होती. म्हणजे या नाटकाच्या माध्यमातनं नीळ कामां कामगारांवर कशा पद्धतीचं अनन्वित अत्याचार केलं गेलं होतं हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला होता. म्हणजे नीळ कामगारांवर या ब्रिटिश कंपनीच्या लोकांनी अनन्वित अत्याचार केल्यामुळं नाईलाजानं नीळ कामगारांना उठाव करावा लागला. मित्रो, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.